नमस्कार. माझ्या काव्यरचनेचं शीर्षक आहे छत्रपती शिवराया.
माईक जवळ टाक.
आता येतो आवाज? माझ्या रचनेचे शीर्षक आहे छत्रपती शिवराया. रचला ज्यांनी स्वातंत्र्याचा पाया, रचला ज्यांनी स्वातंत्र्याचा पाया, धन्य धन्य ते छत्रपती शिवराया, धन्य धन्य ते छत्रपती शिवराया. सैन्य म्हणून जमविले मावळे, सैन्य म्हणून जमविले मावळे, दूर हाणले परकीय कावळे. रयतेसाठी झिजविली काया, धन्य धन्य ते छत्रपती शिवराया, धन्य धन्य ते छत्रपती शिवराया. नाही बघितले जातीने धर्म, नाही बघितले जातीने धर्म, जवळ गेले पाहुनी त्यांचे कर्म. समान वाटली प्रेमनी माया, धन्य धन्य ते छत्रपती शिवराया, धन्य धन्य ते छत्रपती शिवराया. भवानीचा आशीर्वाद घेऊनी, आई भवानीचा आशीर्वाद घेऊनी, फडकविले पताका गगनी. स्वाभिमानाची दिदली छाया, धन्य धन्य ते छत्रपती शिवराया, धन्य धन्य ते छत्रपती शिवराया. आई जिजाऊंच्या शब्दास दिला मान, आई जिजाऊंच्या शब्दास दिला मान, परस्त्री मानली बहिणी माते समान, परस्त्री मानली बहिणी माते समान. आपण सारे हीच शिकवण अंगीकारूया, धन्य धन्य ते छत्रपती शिवराया, धन्य धन्य ते छत्रपती शिवराया. समतेचा उपभोग घेऊया, समतेचा उपभोग घेऊया, शिवरायांना वंदन करूया. समतेचा उपभोग घेऊया, शिवरायांना वंदन करूया. आठवू छत्रपतींच्या शौर्या, धन्य धन्य ते छत्रपती शिवराया. आठवू छत्रपतींच्या शौर्या, धन्य धन्य ते छत्रपती शिवराया, धन्य धन्य ते छत्रपती शिवराया. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.